श्री शंकर महाराजांना सिगरेट अर्पण का करतात हा प्रश्न तुम्हालाही पडला असेल आणि शंकर महाराजांबद्दल पूर्ण माहिती हवी असेल तर हा व्हिडिओ पूर्ण बघा. सुरुवात जन्मापासून करूया. असं सांगितलं जातं की नाशिकमधील अंतापूर गावात चिमाजी नावाचा एक माणूस राहत होता. त्याला मूलबाळ होत नव्हतं. तेव्हा भगवान शंकराने त्याला दृष्टांत दिला की जंगलात जा, तिथे तुला एक मुलगा ठेवलेला दिसेल, त्या मुलाला घरी घेऊन ये. चिमाजी जंगलात गेला तेव्हा एका वाघाशेजारी एक मुलगा ठेवलेला दिसला. शंकराचा आशीर्वाद म्हणून त्या मुलाला घरी आणलं गेलं आणि त्याचं नाव ठेवलं Shankar. Maharaj मोठे झाले आणि आपल्या वडिलांनाच पुत्रप्राप्तीचा आशीर्वाद देऊन घर सोडून निघून गेले. ही झाली जन्माची गोष्ट. महाराजांचा जन्म 1800 सालच्या जवळपास झाला आणि त्यांनी 1947 साली समाधी घेतली. म्हणजे Shankar Maharaj सुमारे 150 वर्ष जगले असं भक्त कौतुकाने म्हणतात. महाराजांना त्यांचे भक्त सिगरेट अर्पण करतात याचं कारण भक्त असं सांगतात की महाराज स्वतः म्हणाले होते की सिगरेटच्या धुरातून मी त्रैलोक्य भटकून येतो, धुराच्या लहरी तरंगत विश्वाची सफर करून येतात. Shankar Maharaj सर्व धर्माचा आदर करायचे. याची गोष्ट अशी सांगितली जाते की एक मुस्लिम भक्त आपली अडचण घेऊन महाराजांकडे आला. त्यावर महाराज त्याला म्हणाले, तू 5 वेळा नमाज पठण कर, अडचण दूर होईल. शंकर महाराजांना बऱ्याच भाषा येत होत्या. भक्ताच्या मातृभाषेत ते त्याच्याशी संभाषण साधायचे. त्यांना रशियन भाषा सुद्धा येत होती. या सगळ्या गोष्टी त्यांचे भक्त आस्थेने सांगतात. शंकर महाराजांचे भक्त फक्त महाराष्ट्रातच नाहीयेत तर संपूर्ण भारतात आहेत. त्यामुळे प्रत्येक भक्तापर्यंत हा व्हिडिओ पोहोचवा आणि अशा युनिक माहितीसाठी संवाद सेतूला फॉलो सुद्धा करा.